रामकृष्ण हरी माऊली. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, आता तोंडावर आली आपली आषाढी एकादशी. आषाढी एकादशी आली म्हटलं की सर्व शेतकरी बांधव असल, म्हातारे कोतारे नवतारे सगळेची सगळे निघतात आपल्या विठोबाला, म्हणजे आपल्या पंढरपूरला, आपल्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला. ही निवृत्तीनाथांची जी रथ आहे हा आला होता, आमच्या गावातून चालला होता. मग मी असंच दर्शन घेतलं, थांबलो, दर्शन घेतलं. तुम्हाला सांगतो गर्दी अफाट गर्दी, कुठलाही घरचं टेन्शन न घेता, मागं काय चालतं कुठलाही विचार न करता सगळं पांडुरंगाच्या भरोशावर सोडून फक्त आणि फक्त मला जायचं पंढरपूरला आणि विठोबारायाचं दर्शन घ्यायचं, हेच एक प्रत्येक वारकऱ्याचं स्वप्न. पोलिसांचंही नियोजन खूप छान असं होतं, त्यांचाही खूप खूप धन्यवाद. असं सुंदर असा दिंडी ही पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. तिचा मुक्काम खंडाळा येथे होता आणि लोणीमध्ये त्यांचं जेवणाची व्यवस्था केली होती. हे बघा या मावशा बघा, कुठलंही टेन्शन नाही, काय नाही, इतक्या लांबून प्रवास केल्या पण पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये त्यांचं फक्त आणि फक्त दर्शन घेण्यासाठी आतुरता. एका मावशीला असाच मी प्रश्न विचारला
तुम्ही सगळे दिंडीला चालले, पण आता गुरं ढोरं घरी असतील, मग ते कोण पाहणार?
पांडुरंग.
पांडुरंग पाहिजे, सगळं पांडुरंगाच्या भरोश्यावर.
हो, पांडुरंगाच्या भरोश्यावर चालू आम्ही.
बरोबर बरोबर. रामकृष्ण हरी माऊली.
आणि त्यांचं दर्शन घेतलं आणि पुन्हा एकदा रस्त्याला निघालो. तर बघतो तर काय, महिला मंडळ मस्तपैकी आनंद घेताना फुगडी खेळताना. मग तुम्हाला सांगतो माझा पण काय मोह आवरला नाही, मी पण म्हटलं दर्शन घ्यावं आणि फुगडी खेळावं. मग एक बाबांना म्हटलं, बाबा एक फुगडी मला पण खेळायची हो.
बाबा पण लगेच तयार झाले.
मग
खरंच दिंडीत एकदा तरी माणसाने जायला पाहिजे राव.
खूप भारी एक्सपिरियन्स होता आणि अशा पद्धतीने बाबांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. कारण लोणी येथे लोणी ग्रामस्थ यांनी जेवणाची व्यवस्था केली होती दिंडीसाठी. खूप सुंदर असं नियोजन होतं राम मंदिरासमोर. दरवर्षीप्रमाणे दिंडीसाठी जेवणाची व्यवस्था केली जाते लोणी येथे. आणि अशा पद्धतीने बाबळेश्वर येथे निवृत्ती महाराजांचा रथ पोहोचला आणि त्या रथाचंही खूप धुमधडाक्यात स्वागत झालं बाबळेश्वर येथे. आणि अशा पद्धतीने दिंडी पुन्हा एकदा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. मित्रांनो, पण दिंडीमध्ये एकदा तरी एक वारी केली पाहिजे, काय वाटतं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.